काळजाचा गाव त्याचं चरण आहे चरण. कुस्ती प्रेमी अमोल चोरमारेंचा चिरंजीव. कुस्ती पहा बाबा, युट्यूब फेसबुकच्या माध्यमातून इंस्टाग्रामवर लई मोठी हवा आहे त्या पोराची. राहायला घर नाही, कसायला जमीन नाही. आपल्या चरण बाजारपेठेत वडील भजीपाव तळतात, वडापाव तळतात. पण चालू वर्षी छोट्या पैलवानांचा कर्दन काळ आहे. नाव त्याचं श्री चोरमारे, पांढरी परिधारण केलेला. बरकड्या मोजाच्या म्हटलं तर सहज मोजता येतील. घुटना टाळी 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 उडी बघा, उडी बघा. हो, टाळी वाजवा. शाबास नाही बाबांनी. टाळी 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 टाळी. उडी बघा, उडी बघा. हो, टाळी वाजवा. शाबास नाही बाबांनी.